नमस्कार, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महिलांसाठी जे बारा हजार कोटी रुपये जे आहेत केंद्र सरकारमार्फत मंजूर करण्यात आलेले प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी ही मंजुरी देण्यात आलेली. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून केंद्रीय मंत्रिमंडळाने वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकासाठी बारा हजार कोटी रुपयांचे लक्षित अनुदान या ठिकाणी सुरू केलेले आहे आणि त्यासाठी या ठिकाणी मंजुरी सुद्धा दिलेली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना चौदा पॉईंट दोन किलो गॅस सिलेंडर मागे दरवर्षी नऊ सिलेंडरपर्यंत आणि पाच किलो सिलेंडरच्या उचित प्रमाणानुसार तीनशे रुपये या ठिकाणी अनुदान सुरू ठेवण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. अनुदानाचा खर्च बारा हजार कोटी रुपये असणार आहे आणि त्यासाठी मंजुरी सुद्धा केंद्र सरकारमार्फत देण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री ujjwala yojana देशभरातील गरीब कुटुंबातील प्रौढ महिलांना ठेवमुक्त एल पी जी जोडणी प्रदान करण्याच्या उद्देशाने मे दोन हजार सोळा मध्ये सुरू करण्यात आलेली ही योजना आहे. प्रधानमंत्री ujjwala yojana जे आहे एक सात दोन हजार पंचवीस पर्यंत देशभरातील सुमारे दहा पॉईंट तेहतीस कोटी जे लाभार्थी आहेत त्यांना या ठिकाणी जोडण्यात आलेले आहेत. आता सर्व पी एम प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जे लाभार्थी मुक्त एल पी जी कनेक्शन मिळते त्यामुळे सिलेंडरच्या मनामत रक्कम या ठिकाणी आणि प्रेशर रेग्युलेटर, सुरक्षा नळ, घरगुती गॅस ग्राहक कार्ड, पुस्तिका आणि ते बसवण्याचे शुल्क समाविष्ट असते. उज्ज्वला दोन पॉईंट झिरोच्या विद्यमान पद्धतीनुसार सर्व लाभार्थ्यांना पहिले रिपल रिफिल आणि त्यानंतर शेगडी देखील मोफत दिली जाते. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गतच्या लाभार्थ्यांना एल पी जी कनेक्शन पहिले आणि रिफिल किंवा शेगडीसाठी कोणतेही पैसे देण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांना सर्व जे खर्च आहे ते भारत सरकारद्वारे केलं जातं. आता प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना लक्षित अनुदान राज्य सरकारमार्फत दिलं जा सॉरी केंद्र सरकारमार्फत दिलं जातं. आता यामध्ये बघितलं तर भारत आपल्या एल पी जी गरजेच्या सुमारे साठ टक्के आयात करतो. एल पी जीच्या आंतरराष्ट्रीय किमतीमधील तीव्र उतार चढावांच्या परि परिणामापासून जे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांचे संरक्षण करण्यासाठी आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांसाठी एल पी जी अधिक किफायतशीर बनवण्यासाठी, जेणेकरून जे एल पी जीचा शाश्वत वापर सुरू ठेवतील यासाठी सरकारने दोन हजार बावीस मध्ये प्रधानमंत्री ujjwala yojana अंतर्गत जे चौदा पॉईंट दोन किलो गॅस सिलेंडर जे घरगुती गॅस सिलेंडर असतं त्यासाठी जास्तीत जास्त बारा रिफिलपर्यंत दोनशे रुपयांच्या लक्षित अनुदान सुरू केले. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा जे आहेत हेच अनुदान वाढ करण्यात आले आणि बारा गॅस सिलेंडरपर्यंत जे आहे अनुदानाची रक्कम जी आहे तीनशे रुपयेपर्यंत करण्यात आली. आणि आता बघितलं तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत कुटुंबाद्वारे एल पी जी वापरात वाढ झालेली आहे आणि त्यामुळे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना सरासरी दरडोई वापर जो दोन हजार एकोणीस वीस मध्ये अवघा तीन रिफिलवर आणि त्यानंतर दोन हजार बावीस तेवीस मध्ये तीन पॉईंट अडुसष्ट रिफिल होता आणि त्यानंतर आता चोवीस पंचवीस मध्ये सुमारे चार पॉईंट सत्तेचाळीस रिफिल पर्यंत वाढवण्यात आलेला होता. आता यामध्ये बघितलं तर महत्वाचं म्हणजे आता जे दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जे अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे केंद्र सरकारमार्फत, त्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त नऊ सिलेंडर पर्यंत हे अनुदान मिळणार आहे आणि चौदा पॉईंट दोन के जी जे गॅस सिलेंडर जे गॅस असतं सिलेंडर असतं त्यावर हा या ठिकाणी जे अनुदान आहे मिळणार आहे. घरगुती गॅस सिलेंडरवर हे अनुदान मिळणार आहे आणि नऊ सिलेंडर पर्यंत तुम्ही या अनुदानाचा लाभ घेऊ शकता. प्रत्येक महिन्याला तुमच्या खात्यामध्ये तीनशे रुपये या ठिकाणी जमा केलं जाणार आहे. आता प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गतचे ज्या काही महिला असतील त्यांच्या थेट बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं तुम्हाला काम करायचं ते म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार नंबर लिंक करायचे, कारण की जे काही अनुदानाची रक्कम आहे ते D B T direct benefit transfer अंतर्गत वितरित केली जातात आणि त्यासाठीच राज्य त्याचबरोबर केंद्र सरकार जे आहे ज्या डी बी टी अंतर्गत हे पैसे जमा केले जातात त्यासाठी तुम्हाला बँकेमध्ये के वाय सी असणे गरजेचे आहे. आता केंद्रीय मंत्रिमंडळाने वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांसाठी बारा हजार कोटी रुपयांच्या अनुदानास या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. तर तुम्हाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत अनुदान मिळतो का? मिळत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.